नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की सगळ्यांना, बऱ्याच जणांना माहिती आहे की आपण किती पण नोकरी केली किंवा एखादा बिझनेस केला किंवा खूप देवदेव केलं तरी पण आपल्याकडे पैसा शिल्लक राहत नाही. तर काही लोक अशी आहेत मोजकीच की त्यांच्या इकडे थोडंसं काम केलं तरी पण पैसा शिल्लक राहतो. तर का शिल्लक पैसा राहतो आणि का त्यांच्या घरी सगळ्यात जास्त पैसा येतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, काही वेळा बरीच माणसं काय करतात, माणसं म्हणा किंवा मुलं म्हणा, मोठी मुलं, तर खूप देवदेव करतात किंवा देवपूजा करतात किंवा देवाचं नामस्मरण करतात, पण पाहिजे तशी त्यांच्या मनासारखी त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही. तर का होत नाही या लोकांची इच्छा? तर काही लोक मग काय करतात, जी लोक जास्त देवदेव करतात, सगळीच लोक तशी नसतात, मोजकी लोक अशी असतात. आणि मग घरात जर आपली अगोदर आई असते आणि मग नंतर बायको असते, तर आई असेल घरात तर मग काय करतात, सतत आईचा अपमान करतात, आई वडिलांना उलटं बोलतात किंवा त्यांना मोठ्या आवाजात बोलतात किंवा शिव्या वगैरे देतात, असं उलटसुलट बोलतात. ह्या ज्या गोष्टी करतात म्हणजे आईवडिलांचं मन दुखवतात, आईवडिलांचा अपमान करतात. तर मग हे जे करतात तर ही गोष्ट चुकीची आहे. ही गोष्ट केल्यामुळे आईवडिलांचा नकळतपणे पण कोणतेच आईवडील असे नसतात की आपल्या मुलांचं वाईट व्हावं किंवा त्यांच्या मनासारखं होऊ नये, असे किती जरी मुलं वाईट असले तरी आईवडिलांच्या मनात कधीच येत नाही की त्याला थोडंफार तरी त्रास व्हावा म्हणून. सगळे आईवडिलांचं म्हणणं एकच असतं की माझ्या मुलाचं चांगलं व्हावं, माझा मुलगा कायम सुखी राहावं, त्याऐवजी आपल्याला त्रास झाला तरी चालेल, असं प्रत्येक आईवडिलांचं असतं. पण काय होतं, नकळतपणे मुलांकडून ह्या ज्या गोष्टी होतात तर ते आईवडिलांच्या मनाला मन दुखावलं जातं, मग त्यांच्या आत्म्याला त्रास होतो, म्हणजे त्यांच्या मनाला त्रास होतो. त्यामुळं मग थोडाफार तरी त्यांचा वाईटपणा, तळतळाट म्हणा, हे मुलांना लागतो. आणि मग हे मुलं काय करतात, मुलं म्हणा किंवा माणसं काय करतात की मग आई-वडिलांना त्रास देतात, दुखावतात आणि मग देवपूजा करणार, देवांना काही गोष्टी दान करा म्हणा किंवा काही ठिकाणी पैशाचं दान करतात. अशा बरेच वेगवेगळ्या प्रकारे दान करणे मंदिरात वगैरे किंवा घरात जास्त देवदेव करणार. मग हे करून त्यांचा काहीच उपयोग होत नाही. तर काय होतं मग, हे जे मानसिक समाधान पाहिजे असतं त्यांना ते पण मिळत नाही आणि घरात त्यांच्या किती जरी पैसा आला तरी पैसा टिकत नाही. मग हे झालं ह्या ह्या माणसांचं किंवा मुलांचं. ही जी मुलं असतात ना, तर ह्या लोकांकडे कधीच पैसा राहत नाही आणि आईचा वगैरे वडिलांचा अपमान करतात आणि त्यानंतर बायकोला पण सतत शिव्या देतात, घरात सतत भांडत असतात किंवा तिचा आदर करत नाहीत, सतत तिला बोलत असतात. तर ही जे लोकं असतात ना, तर ह्या लोकांकडे मग कधीच पैसा टिकून राहत नाही. तर मग कोणत्या लोकांकडे पैसा टिकून राहतो, तर ह्या लोकांकडे पैसा टिकून राहतो. जी मुलं लग्ना अगोदर आईला मानतात जास्त, आईला कधी उलट बोलत नाहीत किंवा आई-वडिलांचा अपमान करत नाहीत, प्रत्येक वेळ त्यांच्या मनासारखे वागतात. तुम्ही तुमच्या जवळपास आजूबाजूला उदाहरणे असतीलच, तर तुम्ही वाटलं तर तुम्ही स्वतः अनुभवा की तुमच्या जवळपास म्हणा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये म्हणा किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये अशी लोकं असतीलच की जी मुलं किंवा जी माणसं आपल्या आईला, वडिलांना आणि बायकोला कधीच त्यांचा अपमान करत नाहीत किंवा उलट-सुलट बोलत नाहीत किंवा शिव्या वगैरे देत नाहीत. कधी थोडंफार चुकलं तर ठीक आहे, त्यावेळेस माणूस त्यांच्या काळजीपोटी बोलू शकतं. पण सतत सारखं त्यांना बोलत राहणं, शिव्या देणं, त्यांचा अपमान करणं, ह्या गोष्टी जी मुलं किंवा जी माणसं करतात ना, तर त्यांच्या घरात मग लक्ष्मी कधीच टिकून राहत नाही. त्यांच्या घरात पैसा टिकून राहत नाही. जी मुलं आई-वडिलांना किंमत देतात, आई-वडिलांचा आदर करतात, बायकोचा आदर करतात, त्यांच्या घरात मग कधीच पैशाची कमतरता भासत नाही. आजूबाजूला अशी भरपूर उदाहरणं आहेत, तुम्ही स्वतः अनुभवा, मग तुम्हाला समजेनच की किंवा तुम्ही स्वतः जरी असाल तसे, तर मग तुमच्यात हे बदल तुम्ही स्वतः करा. जर तुम्ही आई-वडिलांना बोलत असाल किंवा बायकोला बडबड करत असाल किंवा तिचा अपमान करत असाल, तिला आदर देत नसाल, तर तुम्ही ह्या गोष्टी मग बदलून बघा. मग तुमच्या घरी कसा पैसा टिकत नाही किंवा पैसा कसा येत नाही हे हे तुम्ही मग स्वतः अनुभवल्यावर मग तुम्हाला समजेल की आपण ज्या चुका करत होतो त्या चुका टाळल्यानंतर मग काय तुमच्या घरात बदल होईल हे तुम्हाला समजेलच. आणि मग तुम्ही काय होतं, बरेच जण जास्त देवपूजा वगैरे करत नाहीत, पण आई-वडिलांच्या दररोज पाया पडतात, बायकोचा आदर करतात, तिला कधी उलट बोलत नाहीत, शिव्या वगैरे देत नाहीत. ही मुलं म्हणा किंवा ही माणसं म्हणा, ही जास्त देवपूजा करत नाहीत, तरी पण त्यांच्या पाठीशी देवाचा आशीर्वाद असतो. का तर देवाच्या अगोदर आई-वडिलांचा मान आहे असं मानलं जातं. कारण स्वामी स्वतःच म्हणतात की आमची पूजा नंतर करा, पण तुम्ही तुमच्या आई-वडिलांची पूजा करा. त्यांच्यामुळेच तुम्हाला जग बघायला भेटलं, त्यांच्यामुळेच तुम्ही आत्ता आमच्यापुढे माथा टेकवता, हे स्वामींचं म्हणणं असतं. त्यामुळं आई-वडिलांचा अपमान करू नका, स्त्रीचा आदर करा, ती कोणती पण स्त्री असो, तिचा आदर करा, पत्नीचा आदर करा, मुलीचा आदर करा. हे स्वामी कायम सतत सांगत असतात. जर एका लक्ष्मीचा तुम्ही आदर करू शकत नाही, तर मग तुमच्या घरात कशी लक्ष्मी टिकून राहणार, कसा पैसा टिकून राहणार, हे स्वामी सतत आपल्या वाक्यातून सांगत असतात. पण काय होतं, काही लोकांना ह्या गोष्टी समजत नाहीत, त्यांना वाटतं ह्या गोष्टी खऱ्या नाहीत असं. पण तुम्ही स्वतः अनुभवल्यावर काही दिवस तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि मग तुम्हाला तुमच्यातला बदल समजेल, तुमच्या घरातला बदल समजेल आणि मग तुमच्या घरात पैसा टिकून राहील, शांतता राहील, मन प्रसन्न राहील, वातावरण चांगलं राहील. तर ह्या व्हिडिओतून एवढंच सांगायचा उद्देश होता की आई-वडिलांना त्रास दिल्यानंतर तुम्ही किती पण देवपूजा केलं, काही झालं तरी तुमच्या घरात पैसा टिकून राहत नाही. आणि त्यानंतर पत्नीचा अपमान करणे आणि शिव्या देणे ह्या गोष्टी केल्यानंतर पण कधीच तुमच्या घरात सुख राहणार नाही. तर ह्या गोष्टी करू नका.